सदलगा शहरातील बाळकृष्ण विविध बहुउद्देशीय सहकारी संघ, नियमित सदलगा या संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. अध्यक्षपदी महादेव मधाळे तर उपाध्यक्षपदी कुमार वंदुरे. सदलगा शहरातील अल्पावधीत घवघवीत यश संपादित करून शेतकरी वर्गामध्ये लोकप्रिय झालेल्या दी बाळकृष्ण विविध बहुउद्देशीय सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणुकीत पुढील आगामी 5 वर्षासाठी संस्थेच्या अध्यक्षपदी महादेव मधाळे यांची तर उपाध्यक्षपदी कुमार वंदूर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर संचालक पदासाठी सूरज मधाळे, हुवान्ना केशे, राजेंद्र पाटील, शिवबोध चौगुले, बसवराज हणबर, गोपाळ मिरजकर, लक्ष्मण पाटील, राजू हंसनाळे, मोहन कांबळे, बेळगाव तरुण भारतचे युवा पत्रकार संजय अवघडी, पद्मजा हणबर, रिहाना मुजावर यांची निवड करण्यात आली आहे. निवडणूक अधिकारी सुरेश पुजारी यांनी या संघाची निवडणूक प्रक्रिया निष्पक्षपातीपणे व योग्य पद्धतीने पूर्ण करून पुढील या नवनिर्वाचित उमेदवारांची यादी घोषित केली. यावेळी नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व निवडणूक अधिकारी यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना नवनिर्वाचित संस्थापक अध्यक्ष महादेव मधाळे यांनी आपली संस्था सर्व संचालक, सभासद, ठेवीदारांच्या पाठबळामुळेच अल्पावधीमध्ये घवघवीत यश संपादन करून प्रगतीपथावर आणले. संस्थेचे सर्व संचालक मंडळ व सभासद ठेवीदारांनी आमच्यावर ठेवलेला पूर्ण विश्वास आम्ही नक्कीच सार्थ करू, असं सांगितलं. संचालक गोपाल मिरजकर यांनी प्रस्तुत कार्यक्रमातील मान्यवरांचं स्वागत केलं, तर संचालक बसवराज हणबर यांनी प्रास्ताविक केलं. मुख्य कार्यदर्शी रामचंद्र रामनकट्टी यांनी सूत्रसंचालन केलं. माजी उपाध्यक्ष हुवन्ना केशे यांनी शेवटी सर्व उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे संचालक, सभासद, संस्थेचे कर्मचारी, निवडणूक निर्वाचन अधिकारी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.